माझे नाव अमिता अमित मातवणकर. मी राहणार केळूस, कुडाळ गाव, आमचं सिंधुदुर्ग. आता ये अडे यक्ती देवा करीन तुझा देवा, नवस बोलीन रे बाप्पा, नवस बोलीन रे बाप्पा, नवस बोलीन रे. कपाळाचं कुंकू आयुष्यभर मागण करीन रे बाप्पा, मागण करीन रे. गणपती दया नवरी तुझी सेवा, नवस बोलीन रे बाप्पा, नवस बोलीन रे. हातातल्या बांगड्या आयुष्यभर मागण करीन रे बाप्पा, मागण करीन रे. गणपती बाप्पा नवस बोलीन ग नवस बोलीन रे बाप्पा, नवस बोलीन रे. पायातल्या जोड्या आयुष्यभर मागण करीन रे बाप्पा, मागण करीन रे बाप्पा, मागण करीन रे. गणपती बाप्पा नवस बोलीन, गणपती बाप्पा नवस कौलीन रे बाप्पा, नवस बोलीन रे. गळ्यातलं मंगळसूत्र आयुष्यभर मागण करीन रे बाप्पा, मागण करीन रे बाप्पा, मागण करीन रे.